Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नेहमीच नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या कोणती साडी जास्त ट्रेंडिंग आहे किंवा फॅशनमध्ये आहे हे आपण आवर्जून जाणून घेत असतो, कारण प्रत्येक दिवशी साडीमध्ये आपल्याला नवनवीन फॅशन पाहायला मिळत असतात. फक्त साडीच्या डिझाईनमध्येच नाही तर साडीच्या फॅब्रिकमध्येही अनेक नवनवीन प्रकार बघायला मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक प्रकार म्हणजे ओम्ब्रे साडीचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या ओम्ब्रे पॅटर्नच्या साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना ड्युअल टोन साड्या असेही म्हणतात. ही साडी अतिशय नाविन्यपूर्ण डिझाईनमध्ये बनवली आहे, जेणेकरून साडीचे रंगकाम सर्व सुंदर दिसावे. ही साडी नेसल्यानंतर मॉडर्न आणि क्लासी लुक मिळतो. एखाद्या कौटुंबिक समारंभाला किंवा पार्टीला स्टायलिश लुक मिळवण्यासाठी ही साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. मार्केटमध्ये या ओम्ब्रे साड्यांची खूपच मागणी आहे. Chiffon, crepe, chinon, crush, georgette फॅब्रिकमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. ज्यांना हेवी साड्या नेसायला आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या ओम्ब्रे साड्या उत्तम आहेत. ही साडी नेसल्यानंतर तुम्ही खूपच आकर्षक आणि स्टायलिश दिसाल. या एकाच साडीमध्ये दोन रंगाची रंगसंगती असल्याने ही साडी अजूनच आकर्षक दिसते. सेक्विन फ्लोरल डिझाईन वर्कमध्ये देखील सध्या या ओम्ब्रे पॅटर्नच्या साड्या खूपच डिमांडिंग आहेत. या साड्या तुम्हाला नेहमीच्या साड्यांपेक्षा एक वेगळा आणि आकर्षक लुक देतात. तरुण मुलींमध्ये या साड्यांची क्रेज खूपच पाहायला मिळते. सध्या ही साडी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये उपलब्ध आहे. सध्या या ओम्ब्रे पॅटर्नमध्ये ही डिझाईन देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर खूपच सुंदर गोटापट्टी वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्क पाहायला मिळते. या साडीमध्ये रंगसंगती खूप सुंदर आहेत. नेहमीपेक्षा हटके स्मार्ट क्लासिक लुकसाठी तुम्ही अशा पॅटर्नची एखादी साडी नक्की ट्राय करा. या साडीमध्ये प्लेन आणि डिझायनर दोन्ही पॅटर्न बघायला मिळतात. अशा प्लेन पॅटर्नच्या साड्या देखील दिसायला खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतात. कॅज्युअल लुकसाठी तुम्ही अशा प्लेन पॅटर्नच्या साड्या देखील ट्राय करू शकता. सध्या ही साडी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारच्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आणि हेवी लेस बॉर्डर लुकमध्ये ही साडी बघायला मिळते. या साडीवर नाजूक पोल्का डॉट बुट्टी पाहायला मिळते. या साडीची काठ खूपच रिच आणि आकर्षक आहेत. काठपदर साडीच्या लुकमध्ये अशा बनारसी पॅटर्नच्या लाईटवेट ओम्ब्रे साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला पारंपरिक साडी लुकमध्ये ट्विस्ट हवा असेल, युनिकनेस हवा असेल तर अशा जरी पॅटर्नच्या साड्या ओम्ब्रे पॅटर्नमध्ये तुम्ही नक्की ट्राय करायला हव्यात. खूपच ट्रेंडी आणि रिच लुक देतात. सध्या पेस्टल रंगाच्या साड्या ट्रेंडमध्ये असल्यामुळे या साडीमध्ये पेस्टल रंगाचा वापर केलेला दिसतो. या साड्या लाईट वेट, फॅन्सी आणि आकर्षक दिसत असल्याने महिलांनी या साड्यांना जास्त प्रमाणात पसंती दिली आहे. ओम्ब्रे पॅटर्नमध्ये अशा मिरर वर्कच्या साड्या देखील पाहायला मिळतात. ग्लॅमरस आणि सेलिब्रिटी लुकसाठी तुम्ही अशा मिरर वर्कच्या साड्या नेसू शकता. अप्रतिम डिसेंट कलर कॉम्बिनेशन आणि मिरर वर्क ग्लिटरी लुकमध्ये या साड्या आहेत. या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा किंवा साडीच्या दोन रंगापैकी एका रंगाचा ब्लाऊज पीसही साडीसोबत दिलेला असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.